Hi friends,
मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू, तोंडात टाकताच विरघळणारे आणि पटकन पण तयार होतात. त्यासोबत काही टिप्स पण देणार आहे. आणि इथे आपण रवा घेतलेला आहे. या वाटीने आपल्याला दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. आणि इथे आपण बारीक रवा वापरणार आहोत, जाड रवा वापरायचा नाही. आणि त्याच वाटीने इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. दोन वाट्या रवा तर एक वाटी साखर लागणार आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व साहित्य आहे आपलं आता लाडू बनवण्याचं. आणि चला तर मग आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण दहा ते बारा विलायची घेतलेली आहेत आणि वीस ते पंचवीस मनुके घेतलेले आहेत. आणि आपण जी साखर घेतली होती त्याची पिठी साखर मी इथे तयार करून घेतलेली आहे. एक वाटी झालेली आहे बरोबर. आणि आता कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. आणि रवा आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला जास्त वेळ लागतो आणि रवा भाजताना रव्याचा रंग पण चेंज नाही झाला पाहिजे. आणि आपण रवा भाजायला भाजताना म्हणजे आधी तूप नाही टाकलं, डायरेक्ट रवा भाजून घेतला. आणि मग आता याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच आपण तूप टाकून घेणार आहोत. तूप न टाकता रवा भाजून घेतला आधी की मग जास्त वेळ लागत नाही रवा भाजायला, पटकन भाजला जातो. आणि छानपैकी आता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये आपण एखाद्या वेळेस तूप टाकून घेऊया याच्यामध्ये. आणि मी सुरुवातीला सर्व तूप नाही टाकलं, इथे थोडं थोडं टाकत जायचं, म्हणजे कसं रवा लवकर भाजला जातो. आणि रवा भाजताना एक काळजी घ्यायची, रव्याचा रंग अजिबात चेंज झाला नाही पाहिजे. आणि मीडियम गॅसवरती आता हा रवा आपण भाजून घेऊया. आणि याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतली, जाडसरच वाटली आहे, जास्त बारीक नाही केलेली, कारण आपण नंतर रवा मिक्सरमधून फिरवणार आहोत तर ती विलायची बारीक होऊन जाते. आणि मीडियम गॅसवरती आता छानपैकी हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. थोडं थोडं करून तूप टाकायचं म्हणजे रवा छान भाजला जातो. आणि जर तुम्ही मोठ्या गॅसवरती रवा भाजला तर मग तो जळून जाईल किंवा त्याचा रंग चेंज होईल किंवा तो खाताना असा व्यवस्थित लागणार नाही, त्यासाठी थोडं थोडं तूप टाकत जायचं. आता तूप टाकून घेतले आपण दोन वेळेस, तुम्ही बघू शकता इथे मस्त असा मऊसर रवा इथे झालेला दिसतोय बघा. रवा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण लाडू पण खाण्यासाठी मग चांगले लागतात. आणि परत त्याच्यामध्ये एक चम्मच तूप ॲड करून घेतलं आणि छानपैकी भाजून घेऊया. आणि बऱ्याच जणांचे लाडू हे बांधले जात नाही किंवा त्यांचं सारण जास्त मोकळं राहतं, अशा वेळेला लाडू बांधल्याने गेले तर काय करायचं, सारण परत एकदा तुम्ही थोडंसं कोमट करून घेऊ शकता. कढई गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये सारण टाकायचं, थोडंसं चम्मच फिरून घ्यायचा आणि मग लाडू बांधून घ्यायची. आता बघा आपला रवा इथे भाजला गेला आहे मस्तपैकी.
नाहीतर मग लाडू ब जेव्हा आपण बांधतो तेव्हा जास्त ते दाबून दाबून बांधायचे नाहीत, हलक्या हाताने ते असे दाबायचे, मग लाडू वळले जातात. आणि आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. पिठी साखर टाकून पण आपल्याला छान ही पाच मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि पिठी साखर टाकल्यावरती गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग हे आपल्याला एक दोन तासांनी उघडून बघायचं आहे सारण कसं झालं आहे ते. आता हे व्यवस्थित मिक्स झाले पूर्ण. आणि याच्यावरती काय करायचं आहे आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे दोन तासासाठी. दोन तासानंतर सारण कसं झालं ते पण मी तुम्हाला दाखवते. आता झाकण ठेवून घेते याच्यावरती आणि दोन तास झालेले आहेत. आता सारण एकदा परत चेक करूया. बघा आधी आपलं सारण हे कसं मोकळं मोकळं होतं, आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि आता आपण जेवढं तूप घेतलं होतं त्याच्यामधलं एवढं तूप राहिलेलं आहे, तर दोन चमचे मी तूप आता याच्यामध्ये परत टाकून घेते आणि हे मिक्स करून घेऊया परत. पूर्ण तूप रव्यामध्ये मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. आणि आता आपण काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हा रवा थोडा थोडा टाकून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलं. एका बाउलमध्ये मी हे काढून घेतलं आणि एकच चमचा आपलं तूप शिल्लक राहिलेलं ते पण मी याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आपण जे मनुका घेतलेले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि बऱ्याच जणांचे लाडू वडल्या जात नाही किंवा ते बांधता बांधताच असे फुटून जातात, सुटून जातं, रवा असा मोकळा होऊन जातो. तर त्यासाठी काय करायचं, होईल शक्य तेवढं हे मिक्स करत जायचं. तुम्ही याला जेवढं मिक्स कराल ना तेवढं ते सारण असं घट्टसर बनत जातं, कारण की आपण त्याच्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे, त्याच्यामुळे आपण जेवढं त्याला मिक्स करू तेवढं ते जुळलं जाईल. आणि तुम्ही इथे बघू शकताय लाडू आपला इथे वळून झालेला आहे. एकदम हलक्या हाताने इथे लाडू वळायचा आहे, जास्त दाबून दाबून कराल तर रवा मग हातातून निसटून जातो, त्याचा लाडू तयार होत नाही. तर आता मी तुम्हाला लाडू बनवून दाखवलेला आहे. बघा किती पटकन असा लाडू वळला गेला. सुरुवातीला बऱ्याच जणांचे लाडू वळला जात नाही, माझा पण तसाच झालेला, पहिला लाडू माझा पण फुटलेला. मग मी नंतर हातामध्ये घेऊन थोडं थोडं हाताने त्याला दाब देऊन लाडू तयार करून घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकताय कसा लाडू छान तयार झालेला आहे. आणि आता परत मी तुम्हाला आणखी एक लाडू करून दाखवते. हलक्या हाताने सुरुवातीला बांधून घ्यायचं त्याला आणि मग नंतर थोडासा जोर देऊन लाडू वळला तरी चालेल, पण सुरुवातीलाच तुम्ही जास्त जोर दिला तर तो मग फुटून जाणार. आणि अशाच पद्धतीने मी आता इथे सर्व लाडू तयार करून घेते.
आणि आपले एवढ्या सारणाचे पंधरा ते वीस लाडू होतात. आणि तुम्ही जर आणखी छोटे केले तर मग ते जास्त बनतात, पण मग आपण जर जास्त बनवायला छोटे घेतले ना तर मग ते फुटून जातात. त्यासाठी एवढ्या साईजचे आपल्याला सर्व लाडू इथे तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा आपले लाडू इथे तयार झालेले आहेत. पंधरा ते वीस माझे लाडू इथे हे रव्याचे तयार झालेले आहेत. आणि तुम्ही जवळून पण बघू शकता किती मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला काही लाडूबद्दल प्रॉब्लेम असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. माझ्या या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू एकदम पटकन तयार होतील. आणि लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye.
Bye bye.